नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या माझ्या या यूट्यूब चॅनल.
मित्रांनो, केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा निर्णय घेतले आहे. नेमका कोणता निर्णय घेतलेला आहे ते जाणून घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. आपल्या चॅनलवरती तुम्हाला असाच नवनवीन व्हिडिओ भेटत राहणार आहे. चला मग मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, उन्हाळ्यात कांद्याचे दर कोसळल्यानंतर शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी केंद्राने नाफेड व एन सी सी एफ या दोन संस्थांमार्फत कांदा खरेदी करण्याचा निर्णय घेतला. मात्र कांद्याच्या दर निश्चितचे नाफेडला असलेले अधिकारच आता सरकारने काढलेला आहे. म्हणजे गेल्या काही दिवसापासून नाफेडकडे बाजारपेठेपेक्षा भाव कमी असल्याने या खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांनी पाठ फिरवली होती. बाजारभाव जर बाजारभावापेक्षा किमान पाचशे रुपये अधिक मिळतील अशा दराने नाफेडमार्फत पूर्वी कांदा खरेदी केली जात होती, परंतु आता वाणिज्य मंत्रालयामार्फत प्रत्येक आठवड्याला एक दर निश्चित केले जाणार आहे आणि त्याचप्रमाणे नाफेड व एन सी सी एफला कांदा खरेदी करणे बंधनकारक केले आहे. तर अशा प्रकारे महत्त्वाचा निर्णय केंद्र सरकारने कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी घेतला आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.